हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणे मकर संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू. तर रेसिपी आवडल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा.
सर्वात आधी एका कढईमध्ये मी एक कप तीळ घालून घेते. हे तीळ आता तीन चार मिनटं मंद आचेवर छान असे रंग बदलेसपर्यंत मी भाजून घेते. तर इथे आपले तीळ भाजून झालेले आहे, तर तुम्ही पाहू शकता याचा रंग देखील बदललेला आहे. त्यानंतर कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेऊ. इथे शेंगदाणे सुद्धा मी छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घेते. थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. हे आता मी बारीक असे वाटून घेते. शेंगदाणे सुद्धा आपले बारीक झालेले आहे. यामध्ये आता भाजलेले तीळ सुद्धा मी घालून घेते व ते सुद्धा बारीक असे वाटून घेते. तीळ सुद्धा आपले बारीक वाटून झालेले आहे. यामध्ये आता एक कप तिळासाठी एक कप किसलेला गूळ घालून घेऊ व हा सुद्धा बारीक असा वाटून घेऊ. तर इथे आपले हे मिश्रण तयार झालेले आहे. हे आता मी एका ताटामध्ये काढून घेते. त्यानंतर यामध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप घालून घेऊ व हे व्यवस्थित असे चमच्याने मिक्स करून घेऊ. तर इथे मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याचे आपण अशा प्रकारे छोटे छोटे लाडू वळून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता इथे आपला लाडू वळून तयार झालेला आहे. आता आपले लाडू मस्त असे छान दिसण्यासाठी यावर अशा प्रकारे मी तीळ लावून घेते. तर इथे मी अशा प्रकारे सर्व लाडू वळून घेते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.